परभणीकर, मी विशाल बुधवंत, मी थकून गेलो चिखलात झोपून, खड्ड्यात झोपून. या प्रशासनाचे काही डोळे उघडत नाहीत आणि लाचार परभणीकर कधी सुधरत नाही, कुणाला काही घेणं देणं नाही. जे शंभर कोटी रुपये इथं परभणीला आले आणि ज्याचे कामं चालू आहेत त्याची नाली मी आपल्याला दाखवत आहे. ही पहा नाली, घ्या पुढे, घ्या घ्या पुढं, येऊ द्या. इथून वळली, वळलेलं दाखवा. ही नाली आहे का कॅनल आहे बघा,
कॅनलून मोठी नाली झाली इथं.
ही बघा नाली. याला कोणाला तरी खाली उतरत, मी खाली उतरत नाही. माझ्यावर बारा गुन्हे दाखल झाले, बारा गुन्हे, बारा. पासपोर्ट रिन्युअल होत नाही, रिन्युअल होतं, लायसन रिन्युअल होत नाही. आता मी थकून गेलो रे बाबा. तुम्ही तुमचे बघा, ही बघा नाली, हे आहे कॅनॉल. सन्माननीय पालकमंत्री परभणी मेघना दिदी बोर्डीकर, आपण परवा दिवशी आम्हाला आश्वासित केलं होतं की मी याच्यात लक्ष देईल. आणि सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब, कार्यकारी अभियंता साहेब आणि बांधकाम मंत्री साहेब आणि हे युती शासन जे कोणी त्यांचे मंत्री असतील याच्याकडे पहा, करा काहीतरी. पुढे या, पुढे या, पुढे या, वाकी लावा. या पुढं.
त्याला मोबाईल दे बरं.
ही पहा नाली, इथून घ्या, इथून घ्या. ए एक खाली, एक एक जण खाली उतरा. एक जण म्हणजे उंची बघू त्याची उंची. तिथं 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 उतरा, इथं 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 इथं.
ओ दादा.
याची खोली बघा. ए उतरा इथं, खाली तुझं जा बा.
दमा दमान.
आराम आराम ए बेटा. हा, किती आहे उंची याची? तुझी उंची किती आहे? साडेपाच. तुझ्यावर किती आहे? एक दीड फूट. आठ फुटाचा खड्डा. म्हणजे याची कुठं खोली नाही, याची कुठं रुंदी नाही. नाली चालली कोणीकडे हे बघा, बघा इकडून दाखवा, इकडून दाखवा, इकडून दाखवा.
ती नाली मनानच चालली, कुठं चालली?
जे कोणी या कामाचे सन्मान्य कंत्राटदार असतील त्यांचा सत्कार ठेवा. इथं नाही तर मंत्रालयात ठेवा, अधिवेशन चालू आहे तिथं ठेवा, कुठंतरी ठेवा, काहीतरी करा. आणि मेघना दिदी, मी आपल्याला विनंती करतो, आपण ते सांगितलं तुम्ही लक्ष देते, काहीच लक्ष देत हो तुम्ही.
बांधकाम विभाग तर बघत नाही, एकही अधिकारी इथं नाही, एकही दिवस एकही अधिकारी इथं नाही. ज्या अधिकाऱ्याची पोस्टिंग पाथरीला आहे, पाथरीला तो पाथरी सब डिव्हिजनला आहे, तो हे काम पाहतो. महिन्यात दोन महिन्यात फक्त एकदा बिल लिहायला येतो. हे फक्त मार्च एंडला याला बोगस काम करून बिल काढायचे, हे बोगस बोगस. आणि पुन्हा एक सूचना आपल्या माध्यमातून सगळ्यांच्या, जर असाच हा सुस्ताड परभणीकर झोपला तर या परभणीची धूळ जाणार नाही, खड्डेमुक्त परभणी या जन्मात होणार नाही. आता मी पुन्हा पुन्हा करून एकटा आता किती दिवस करू हे सगळं करून मी आता थकलोय. बारा गुन्हे दाखल आहेत माझ्यावर, हे सगळे शासकीय कामात अडथळ्याचे, सरण रचल्याचे, नाली झोपल्याचे. आता मी कंटाळलोय. माझा पासपोर्ट सुद्धा रिन्युअल होत नाही आणि माझं लायसन्स रिन्युअल होत नाही. तुमची जर जबाबदारी असेल आणि परभणीतल्या प्रत्येक जनतेला जर थोडीफार आपल्या आपल्या मनाचं काही वाटत असेल, लाज म्हणतो मी, तर त्यांनी रस्त्यावर येऊन हे करून घ्या. जे शंभर कोटीचे रस्ते परभणीत प्रस्तावित आहेत त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के परभणी ही खड्डेमुक्त होणार आहे आणि धूळमुक्त होणार आहे. याचा विचार आता आपण शेवट करावा. माझा लढा चालू आहे, तो शेवटपर्यंत राहील, पण कानठळी बसलेल्या या प्रशासनाला कधी जाग येणार नाही. रस्त्यावर तुम्हाला आम्हाला यावंच लागेल, एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा हे दाखवा, मंदिर दाखवा, मंदिर दाखवा आणि मंदिरासमोरची नाली दाखवा.
मंदिराच्या समोर गटारा
इथं कंत्राटदार नाही, कंत्राटदार प्रतिनिधी नाही, इथं एकही अधिकारी नाही, इथं साधा रोड कारकून सुद्धा नाही. ए कोण आहे, काम कोण करत आहे? गुत्तेदार कोण आहे?
कुठे कोण आहे?
गुत्तेदाराचा माणूस कोणी? कोणी नाही. अधिकारी कोणी?
कोणीच नाही हो.
अधिकारी कोणी? कोणी नाही. हे बघा, ही रुंदी बघा, ही रुंदी मोजा, अंदाजे अंदाजे मोजा, अंदाजे बघा किती.
दहा फुटाच्या वर आहे, बारा तेरा आहे.
हे बघा तेरा चौदा फूट बाय. ते पाईप, पाईपाच पाणी दाखव.
साहेब ऐका ना, आता म्हणजे ही पाईप काऊन काढतात, कारण की याच्या खाली म्हणजे पाईप टाकायचे.
गच्च्या गच्च्या नाली एक काय ओव्हरवाली खड्डा आहे आता.
नाली चालली कोणीकडे राजा? तू कोण आहे मला सांग.
प्रतिनिधी
हो मी ते
तू मिस्त्री आहे, तुला तांत्रिक काय माहिती आहे का? टेक्निकल तुला टेक्निकल काय माहिती आहे का?
नाही नाही, आता ते आपल्याला पाईप
याच्यातली टेक्निकल काय माहिती नाही ना?
पाईप आले तर आपण
अरे तुला टेक्निकल काय माहिती आहे का? तुला हे पाईप का जोडायचं माहिती आहे? तुला पाईप का जोडायचं माहिती आहे का?
ऐका ना, आता
तू माझा ऐक पहिले, ऐक. तुला पाईप का जोडायचं माहिती आहे? नाही. तुझं काय काम आहे?
आता माझं कॉन्ट्रॅक्ट करतो का?
मास्क कॉन्क्रीट करतो, कशा खाली करतो?
आता हे आता हे पाईप आला ना आपल्याला, तर मग पाईप काढून आपल्याला खाली हे म्हणजे हे नाही अशी येऊन इथे येऊन तिकडे जाणार.
अरे पाईप नाली कोणीकडे चालली? अशी येऊन इकडे जाणार नाली.
हा हा अहो पाईप टाकायचे आपल्या इथे खाली.
ही नालीची लाईन आहे, नालीची लाईन कशी असते? कशी आहे?
आता हे आपल्याला
अरे पण फिरली का? सरळ गाडीत नाही नाली.
आता अहो, इथं कुठं टाकणार?
इथं नाही ना, त्या नालीला जोड ना. ही इकडे कुठं चालली? तू बोलू नको, तो टेक्निकल आहे का? नाही. तू कोण आहे? मिस्त्री आहे. तू मागा सरक, चल मागा सरक, झपाटा खालीला जा, शांत पण करू नको. या पद्धतीने सगळं चाललंय. हे शेवटी आता परभणीकर, हे इथले कोण असतील ते सन्माननीय आमदार साहेब राहुल पाटील साहेब, इथले खासदार साहेब, इथल्या पालकमंत्री, आपल्या पालकमंत्री त्या जिल्ह्याच्या मेघना दिदी, ज्यांनी आठ दिवसापूर्वी मला सांगितलंय जनता दरबारात ती लक्ष घालील, आणि जिल्हाधिकारी साहेब, बाकीच्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचं काही घेणं नाही, त्यांना फक्त पाहिजे पैसे. याच्या उपर तुम्ही तुमचं नशीब, खड्डे आणि धूळ. जय हिंद, जय महाराष्ट्र. चाललो मी.